संत निवृत्तीनाथ आणि संत एकनाथ महाराज यांचे नावाने वृक्षारोपण. पालखी मार्गावर लावलेल्या वृक्षांमुळे वारकऱ्यांना मिळते क्षणभर विश्रांती. हरिभक्त परायण रघुनाथ महाराज गोसावी. जळोली रोडवर निवृत्तीनाथ महाराज संस्थान अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, हरिभक्त परायण मोहर महाराज मोहन महाराज बेलापूरकर, ज्यांची ज्ञानेश्वरी पाठ आहे, ते साधुबुवा यांच्या हस्ते झाड लावून निवृत्तीरायांचा आशीर्वाद. तर अरण रोडवर शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज यांचे वंशज हरिभक्त परायण रघुनाथ महाराज गोसावी, हरिभक्त परायण योगेश महाराज गोसावी यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करत संत एकनाथ महाराज यांच्या नावाने झाड लावून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी संत एकनाथ महाराज यांची पालखीही वृक्षारोपण करताना थांबवून आशीर्वाद घेतला. रघुनाथ गोसावी महाराज यांनी सांगितले की करकंब गावच्या लेकीचं झाड अभियान टीमच्या वतीने संतांच्या पालखी मार्गावर संतांच्या नावाने वृक्षारोपण संकल्पक अतिशय सुंदर असून नाथरायांचे आशीर्वाद नक्कीच मिळणार आणि ही वृक्षारोपण मोहीम अरणपर्यंत सावता महाराज यांच्यापर्यंत नेण्यासाठी आमचे आशीर्वाद सदैव पाठीशी आहेतच. यावेळी ग्रामसेवक डॉक्टर सतीश चव्हाण, पत्रकार बांधव सूर्यकांत बनकर, शहाजी काळे, गोपीनाथ देशमुख, विशाल देशमुख उपस्थित होते. वृक्षारोपण करण्यासाठी करकंब गावच्या लेकीचं झाड अभियान टीमचे संकल्पक ज्ञानेश्वर दुधाणे, बापू खारे, विश्वजित शिंदे, विशाल बोधे आदींनी अथक परिश्रम घेतले.
नाथमारांच्या पालखी मार्गावर फलटण ते पंढरपूर हा जो पालखी मार्ग, या मार्गावर करकंब ग्रामस्थांच्या वतीने हा जो उपक्रम रा राबवला जातो की पाल संतांचं एक झाड, त्या झाडाचं आज नाथमहाराज पालखी सोहळ्याच्या वतीने रोपण करण्यात आलेलं आहे. प- अशीच ही अ, संकल्पना आरणपर्यंत जावं की
पैठणपर्यंत न्यायचे.
हो, सध्या तरी आरणपर्यंत जावं.